चला मग म्हटलं चला फराळाचं घेऊन येऊया. ते पाठीमागं दिसतं ना, तिथं जायचं होतं मला आणि मैत्रिणीच आहे माझी. त्यांच्याकडे सगळं होलसेल दरात भेटतं. काय काय भेटतं ते दाखवते तुम्हाला बघा. केळीचे चिप्स, याचे बटाट्याचे चिप्स, जिरी, मोहरी, खोबरं, सगळे ड्रायफ्रूट, सॉक्स वगैरे आणि उपवासाचं सगळं साहित्य असतं त्यांच्याकडे. राजगिऱ्याचे लाडू आणि आणि हे आहे राजगिऱ्याची चिक्की, ही तर फारच भारी असते. आणि हे सगळे ना उपवासाचं त्यांनी बाहेरच्या हॉलमध्ये ठेवले, कारण आता तेच नवरात्री चालू आहे, त्यामुळे सगळ्यांना तेच पाहिजे असतं. तर मग मी पण गेले होते आणायला. तर हे बघा किती एक रूम पूर्ण त्यांची सामान्यच भरलेली आहे. आणि त्या करत होत्या माझं पीठ पीठ वगैरे पॅकिंग, तर पण मी व्हिडिओ काढला आणि सामान घेतले मी बघा एवढं. सासूबाई, मी, आम्ही दोघींमध्ये आहे ते, कारण सासूबाईंना आणि मला हे माझं घर आहे, त्यांच्या खिडकीतून माझं घर दिसते बघा. आणि मग त्याच्यानंतर मी ते सामान घेऊन घरी आले आणि आल्या आल्या पहिला चिप्सचा पुडा फोडला. केळीचे चिप्स मला खूप आवडतात. तर चला मी केळीचे चिप्स एन्जॉय करते. तुम्ही मात्र व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. टाटा.